दोन मिनिटात पुऱ्यांचा कार्यक्रम पूर्ण करून टाकला एकदम. पुऱ्या झाल्या पूर्ण एकदम. साफ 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 टाकला एकदम. पुऱ्या टाकण्याची पद्धत बघा, पुण्या टाकण्याची पद्धत बघा, स्टाईल बघा, जबरदस्त स्टाईल. पटापट सेटअप लावला इकडे बघा. आता टाकतोय बघा असे साफ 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 साफ. <laughs>
भाभी, ये साइड खडे रहो ना जरा.
आम्हाला जेवढा वेळ लागायचा अर्ध्या मिनिटामध्ये आणि एवढं काम केलंय. म्हणतात प्रॅक्टिस, प्रॅक्टिस महत्वाची आहे.
आणि इथे आम्ही गेले आ- एक दोन तास दोन गमेले भरलेत फक्त.
हा दोन दोन भया होता पण चालेल, आपलं काय प्रोफेशन नाही आता, ॲक्च्युली प्रोफेशन आहे बघा.
दोन गमेले भरलेत फक्त.
आणि सेटअप कसं लावलाय बघा, सगळ्या एकत्र ठेवल्यात पुऱ्या, आधी एकत्र जमा करून घेतल्यात आणि झाप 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 टाकतो एकदम. बघा तुम्हाला दाखवतो आता पुरी टाकण्याची पद्धत बघा. त्या वाटते की पत्ते टाकतोय ना, मेंढीकोटचे पत्ते टाकतोय असं वाटतंय. काय भेंडी, एक फक्त एक आहे, फक्त पुढे उभं राहायचं नाही तिकडे, पुढे उभे राहिलात झालं काम बराबर.
अरे, तीन पत्ते खेलते रहोगे ना?
बघ किती मिनिटामध्ये काढतात बघा, लगेच पटापट एकदम. त्याला म्हणतात प्रॅक्टिस. चट चढणीच्या माशा माशांसारखं वाटतंय बघा. साप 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 साप. सर्व आपलं मंडळ सगळं मेहनत करते सर्व. सर्व आपले कार्यकर्ते आहेत एकदम. कोणाची याची घेतली ना भाई, मी बोल पत्ते टाकणार, पत्ते टाकणार असं बोल. पुरी टाकण्याची पद्धत एकदम बघा, असं वाटतं की साठ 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 साठ. <laughs>